Hello, welcome back to my YouTube channel. मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात मी आज घरी धूप फिरवण्यापासून केली होती, कारण घर आणि मन शांत झालं की सगळा दिवस पण खूप छान आणि सुंदर जातो. त्यासाठी देवपूजा आधी प्रथम आवरून घेतली होती आणि बघू शकताय आजची माझी देवपूजा कशी झाली होती ते. आणि जे देवांना कपडे दिसतात ते मी स्वतः घरी शिवलेले आहेत. तुम्ही पण यूट्यूबवर बघून घरी शिवू शकताय. आणि ज्या माळा पण आहेत त्या ऑनलाईन मी घेतलेल्या आहेत. पूजा आवरली, कपडे धुवून ठेवले होते, ते सुकत घालण्यासाठी गेले होते मी. आणि ऊन खूप प्रचंड वाढलं आहे, त्यामुळं स्वतःची होईल तितकी खूप काळजी घ्या. उन्हात जाताना स्कार्फ बांधायला, सनस्क्रीन लावायला विसरू नका. आणि हो, उन्हामुळे खूप त्रास होतो, त्यासाठी बॉडी हायड्रेटेड राहण्यासाठी स्वतःपाशी एक पाण्याची बॉटल कॅरी करा. सोबतच एखादी चॉकलेट किंवा थोडीशी साखर पुडीमध्ये बांधून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याची कधी गरज पडेल काही सांगता येत नाही, कारण सध्या ऊन आता चालू झालेलं आहे, त्यामुळं काळजी घ्या. त्यानंतर आज आमच्या घरी बनली होती आंबाड्याची भाजी आणि ही भाजी ना मला गावाकडून सासूबाईंनी पाठवून दिली होती आणि खरंच खूप म्हणजे खूप डिलिशियस झाली होती ही भाजी. आणि याचा डिटेल जो व्हिडिओ आहे तो चॅनेलवर लवकरच अपलोड होईल. आणि बाकीचं माझं जेवण वरण आणि भात आवरलं होतं. या भाजीला वेळ लागतो, त्यासाठी मी ती लास्टला बनवली होती. आणि सोबतच इथं भाकरी बनवत होते. आणि माझ्यासोबतच असं होतं की तुमच्यासोबत पण होतं ते मला कमेंटमध्ये सांगा. मी जेव्हा भाकरी बनवत होते तेव्हा मला सकाळी एक गाणं ऐकलेलं तेच सारखं सारखं ओठावर येत होतं, तेच मी म्हणत आहे, बघू शकताय.
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली, जीव ओवाळून लावी माझी ग तू लाडूबाई, जीवा ओवाळून लावी माझी लाडूबाई, आई विना मला करमत नाही, आई विना मला करमत नाही. साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली, जीव ओवाळून लावी माझी ग तू लाडूबाई, जीव ओवाळून लावी माझी लाडूबाई.
आई
काय बाळ?
आई
या काय आलं?
मग
अगं भाकरी करायलोय ना.
चित्त मला.
आणि माझ्या मुलगीचा मूड ठीक नसला की तिला आईपाशीच बसायचं असतं. आणि बघू शकताय ती हट्टाने इथं आता किचन बसलेले आहे. आणि काय करणार आता, घरी आम्ही दोघेच असल्यामुळं ते नव्हते, त्यामुळं मग हिला घेऊनच मला अशी सगळी कामे करावी लागतात. त्यानंतर मग मी जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा, म्हणजे माझी रोजची सवयच आहे म्हणा, जिथे मला कचरा घाण दिसतो ते मी क्लीन करत असते, जेणेकरून तुम्ही वर्षाने घर झाडा, पाच वर्षाने झाडा, माझ्या घरात थोडासाच तुम्हाला कचरा मिळेल. कारण ती माझी एक सवय आहे की घर नेहमी स्वच्छ ठेवायचं, मग ते दुसऱ्याचं असो किंवा माझं असो. मला कचरा करायला अजिबात आवडत नाही. मी नीटनेटकी आणि क्लीन राहणारी व्यक्ती आहे आणि मला माझ्यासोबत राहणाऱ्या व्यक्ती पण क्लीनच आवडतात. आणि त्यानंतर मग लादी पण पुसून घेतली. लादी पण मी काय करत असते, सकाळ संध्याकाळ पुसत असते, त्यामुळे ती पण इतकी घाण होत नाही. सकाळ संध्याकाळ पुसते त्याचं कारण म्हणजे माझ्या घरी एक लहान मुलगी आहे. तसं बघायला गेलं तर ती इतका पण कचरा करत नाही, तरी पण मला ती आता सवयच झालेली आहे सकाळ संध्याकाळ लादी पुसायची, त्यामुळे लादी पण मस्त अशी पुसून घेतली. आणि हा माझ्याकडे जो मॉप आहे तो बघा, असा छोटा आणि मोठा पण करता येतो. थोडासा मग मी मोठा पण करून तुम्हाला पुसून दाखवत होते. आणि त्यानंतर बघू शकताय, मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करावी म्हटली. आमच्या बिल्डिंगमध्ये असे जे वानर आहेत ते खूप सध्या म्हणजे त्रास देतात असं म्हणू शकत नाही, कारण जंगल पाडून घरं बांधण्याचा निर्णय पण आपलाच होता. मग त्याला जे होणारे दुष्परिणाम आहेत त्यांना पण आपल्याला स्वतःच सामोरे जावं लागणार, कारण अन्नाच्या शोधात ते वानर जे असतात ते इकडं येत असतात. आणि त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून आम्ही मस्त असं जेवण करून घेतलं. भाजी सगळ्यांना खूप आवडली आणि खरंच सांगते, ज्या गावाकडच्या गोष्टी असतात त्यांना एक वेगळीच चव असते. त्यानंतर मी माझे जे भांडी होती ती क्लीन करून घेतलीत. आणि आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.